नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या साडेसहा वाजले त्या. दिवस काय अजून उगवला नाही. आणि आता माझी भांडी पण घासून झाली ती. आता सकाळ सकाळ निघाले मी इकडं भोपळ्याच्या वेलाकडं. दोन दिवसाखाली भोपळं चांगलं आलं तर दोन बारकं बारकं. बघू आता मोठं झाले ते का भाजीसाठी. इथं वरच्या कडेला आहे तर मोठं मोठं दोन भोपळं, पण एवढ्या वरचं का काढायलाच नाही. तर इकडच्या बाजूला आहे भोपळा आहे ते एक. आता हे बो काढायते का ही जरा खाली आहे, हेच काढते भोपळा आता. माझ्या काय हाताला आलंच नाही ते भोपळं. भाऊजीने झाडावर चढून काढून दिलं तर. एक मोठाच्या मोठा आहे पण कवळा आहे, अजिबात निवार नाही. आणि हे जरा छोटा, दोन काढले तर. आता ह्यातला जेवढा करायचा आहे तेवढा चिरून घेते बारीक आणि मोकळा करायचा आहे भोपळा. भोपळा चिरून स्वच्छ धुवून घेतला आहे. आता भोपळ्याची भाजी करते. कढई ठेवले गरम व्हायला. तेल टाकले कढईत, थोडंसं तेल गरम होऊन देते. मोहरी, जिरे, लसूण, कढीपत्ता, थोडीशी हळद, आणि आता टाकते भोपळा. सगळा भोपळा टाकला आणि भोपळा चांगला हलवून घेतलाय. आता त्याच्यामध्ये मीठ टाकते आणि काळं तिखट. आता हलवून घेते चांगलं. आता व्यवस्थित हलवून घेते आणि झाकून ठेवते भोपळा शिजायला. भोपळा शिजल्यावरच मग ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर टाकायची वरनं चिरून. तर हलवलं चांगलं, झाकून ठेवते आता. भोपळा शिजला चांगला, त्याच्यामध्ये आता शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि कोथिंबीर टाकली आणि की थोडा वेळ ठेवते असंच गॅसवर.
आणि इकडं कणिक पण मळून घेतली, चपात्या करून घेते आता. मुलांच्या डब्यापुरत्या चपात्या झाल्या ते डबा भरून घेते आता. बाल्याचा भरलाय, आता सगळ्या पोरांचं भरून घेते डबं. जेवण झाले आमची आणि जेवण करून भांडे पण घासून झाले ती. इकडं फरशी पुसून घेतली स्वच्छ. पाऊस होता सकाळ सकाळ, आता उघडलाय. थोड्या वेळानं जायचं आहे रानात, पण आता भाऊजी गेले तर गावात. गावात नाहीच तर आता थोड्या वेळ शेंगा फोडत बसती. नवरात्र जवळ आली आता, तेव्हा आता शेंगा भरपूर फोडून ठेवावं लागतील. शेंगदाणा लागते तर उपवासाला, सगळ्यांचा उपवास असतात आमच्या घरात. तर आता शेंगा फोडत बसती, मग परत जायचं माळावर फाउंडेशन करायला. दुपारच्या अडीच वाजल्या त्या आणि आता आलोय माळावर फाउंडेशन करायला. सकाळपासून पाऊस होता आणि शिरवाळा होता, अजिबात ऊन नव्हतं. आता दुपारनं चांगलं कडक ऊन पडले आता. साडेचार वाजले त्या आणि आपल्याला आता फाउंडेशन करायचं होतं आली. दोन तारा ही फुल आणि तिकडे एक अर्धी, अशा तीन तारा फक्त वडायचे राहिले ते.
फाउंडेशन करून झालं सगळं. आणि इथं आता आडव्या तारावाड्या चालू केली ते. आता कारल्याच्या मंडपाची तयारी चालू केली. आडव्या तारा वडून परत ह्याला गुपायची सगळं तंगुसनी. पावणे सहा वाजले ते आता आणि बारीक टिपकायला लागलाय. सुट्टी केली आता. चला आता घरी चाललोय आता. चला घरी आता. घरी आलो आता. मामा पण आलतं गोळ्या घेऊन. आले आले तर कालवड सोडले प्यायला. आता कालवड पेते तोपर्यंत शाळांना वैरण घेऊन येते. बारीक टिपका चालू आहे तोवर. परत मोठ्या पाऊस आला की काय करताच येत नाही बाहेरचं काम, त्यामुळं आधी बाहेरचं काम करून घेते, नंतर परत मग घरातलं. याचं लावायला लागले ते. आता गिनीवर काढत बसत नाही. मग काय घेतली ह्यातलेच एखाद्या एखादी मका आणते रळून. आता वैरण आणून शेडमध्ये पसरून टाकली. आणि शाळांचा भांडण न करता मिळून मिसळून खायला चालू आहे, कारण भरपूर पसरून टाकले. कालवडाच पिऊन झाला असेल. कालवडाला पण बांधते आता शेडमध्ये आणून आणि गाईला बांधते नेऊन तिकडं दावणीला. आणि इकडं घरात चालू आहे स्वयंपाक. आत्या चपात्या लाटून देते, ताई ताई चपाती भाजते ते. आणि मामा गोर राखून आले ते मामाचं चालू आहे आता जेवायला. चला बघू आता भाज्या काय केल्या त्या आत्यानं. सगळ्या केल्या ते का? काय काय केलं ते आत्या?
हिरव्या मिरची भेंडी केली.
हिरवी मिरचीची भेंडी
हा, वांग्याचं भरीत केलंय.
भरीत. बर, मामाच्या आवडीच केलं म्हणा की.
आणि ही मामाला हिरव्या मिरचीची भेंडी बी सोलून आमटी पाहिजे होती, आमटी बी केली.
बेसरून भेंडीची आमटी, तीन तीन भाज्या केल्या ते म्हणा की.
हो. मग कणिक ते पण चपात्याला लागली होती.
बर, आता काय मग आहे ते जेवायचं काम आहे म्हणायचं.
हा हा, बसा जेवायला पटकन.
बर, येऊ का हात पाय धुवून मग?
होय, लगेच बस. नानाच्या आधी येऊन बस, चल.
बर,
उशीर लागला.
या लागलंय.
सगळेच बसा जेवायला, मी करते चपाती.
नको जेव सगळे संगच हो द्या.
बसा.
काय बसा बाई, <laughs> इतकं दमदाटी लगेच बसा.
तू वाचा मग तुझ्या बसून जेवायला.
हा, मी भाजते चपाती, तुम्ही बसा जेवायला.
काय चपात्या भाजायची आहे ती, दोघं बसतील नवरा बायको.
हा, जोडीने बसा दोघांच, आम्ही भाजतो चपात्या.
मग काय, पुन्हा आपण दोघे बसू. तुझा जोडीदार येतो तो झोपी जाते. मग तुला मी तरी नको का जोडीला?
बर बरोबर.
जोडीदार येस तर झोपी जाते. आणि जागी असले.
आम्ही रानात न्यायच्या आधीच आत्यानं स्वयंपाक निम्मा तर करत आणला होता. तीन तीन भाज्या केल्या तर तुम्ही बघितलंच असेल आता. भेंडीची भाजी, भेंडीचे बीज सोलून त्याची आमटी, वांग्याचं भरीत आणि कणिक पण मळून ठेवती. आता दोघे जणी चपात्या करायला लागले ते. मी बाहेरचं बघितलं तोपर्यंत त्यांच्या चपात्या पण होत आले त्या. आता मुलांचं डबं ते ते घासायचं.
आता तेवढी भांडी घासते आणि मग जेवण करायची. आणि पाऊस पण आता चांगला टिपका चालू झालाय. आता थोडा वेळ थांबते टिपका उघडस्तवर आणि मग घासते भांडी. आणि असा द्या असा आमचा आजचा दिवस गेला. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा आणि नवीन ब्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.